घोडे किती?
बारा हजार.
पायदळ?
दहा हजार.
हत्ती?
पंच्याऐंशी.
उंट?
बाराशे.
तोफा?
मोठ्या तोफखान्यावर बाराशे तोफची, छोट्या तोफखान्यावर चार हजार तोफची.
तीन साल पुरल एवढी रसद घेऊन आले ते.
हं?
आणि शिवाय फौजीमध्ये बाजारबुनगे, हरकामे आणि व्यापारी बी आहेत.
हं.
आणि बरं का नाईक, आज रातच्याला बैठक आहे, तिथं ठरणार आहे उद्या पुढं कसं कुठं जायचं ते.
हं. हं. हं.
आणि या बैठकीला फकस्त अफजुल्ल्या, त्याचा लोक फाजल आणि याकूत खान तिघच असणार आहे. हे समदार असतं ते याकूत खानच सांगतंय.
काय नाव म्हणला?
याकूत खान.
याकूत खान.